नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला लसणाचा ठेचा कसा बनवायचा आहे ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन्स तुम्हाला पाहायला मिळते. चला आता आपण लसणाचा ठेचा कसा बनवायचा ते बघूया. इथे लसणाचा ठेचा बनवण्यासाठी मी एक वाटी लसूण घेतलेला आहे, सोलून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी इथे सपाट वाटी मिरची पावडर घेतलेली आहे, चवीनुसार मी मीठ घेतलेलं आहे आणि अर्ध लिंबू घेतलेला आहे. इथे मी खलबत्ता घेतलेला आहे, त्याच्यात आपण सर्वात प्रथम हा लसूण टाकूया. त्याच्यानंतर ही मिरची पावडर टाकूया, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आता आपल्याला ठेचून घ्यायचं आहे असं. हे असं चांगलं बारीक करून घ्यायचं लसूण. हे बघा, या पद्धतीनं असं मी बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये कडकडीत गरम तेल टाकायचं आहे. हे बघा, हे बघा कडकडीत तेल टाकायचं आहे आपल्याला. आता झाकून ठेवायचं. हे बघा, मस्त लसणाचा ठेचा तयार झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये हे लिंबू पिळून घ्यायचं आहे. छान लसणाचा ठेचा तयार झालेला आहे, एकदम साधा सोपा आहे. तुम्ही पण बनवून बघा. आणि या, या लसणाच्या ठेच्याने तोंडाला चव चांगली येते. बाजरीच्या भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर छान लागतो. हे बघा, आपला लसणाचा ठेचा तयार झालेला आहे. तुम्ही पण बनवून बघा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.